नमस्कार, मी सूर्यांशी शिंदे मयुरी. आपल्या या चॅनलद्वारे आज मी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना लोण्याचा नैवेद्य दाखवताना जी आरती म्हटली जाते ती सादर करणार आहे. चला तर मग ऐकूया. राम सावळा सावळा हाती लोणियाचा गोळा, हाती लोणियाचा गोळा, मिश्री केली से मिश्रित, केली से मिश्रित, खाय कौसल्येचा सुत. कामधेनूचे नवनीत भक्ता अखंड शेष देत, भक्ता अखंड शेष देत. मिश्री केली से मिश्रित, केली से मिश्रित, खाय कौसल्येचा सुत. साधू सज्जनांचे मेळी आनंदे पिटियेली टाळी, आनंदे पिटियेली टाळी. मिश्री केली से मिश्रित, केली से मिश्रित, खाय कौसल्येचा सुत, खाय कौसल्येचा सुत. आजची ही आरती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि जर ही आरती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.